हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ वर्षा लाईफस्टाईल या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण आपण कुरडई केल्यानंतर जो कोंडा उरतो त्यापासून अगदी मस्त अशा खमंग कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत अशा कोंड्याच्या पापड्या पाहणार आहोत. तर ह्या दुप्पट फुलणाऱ्या मस्त अशा पापड्या तयार होतात. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर इथं तुम्हाला दिसतच असेल अगदी आपल्या खमंग खुसखुशीत अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी आपला हा कोंडा घेतलेला आहे. तर मी गव्हाचा कोंडा हा उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. इथे पहा, आता आपल्याला हा कोंडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हा कोंडा बारीक करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोंडा घालून घेतला, नंतर ना हा छान असा बारीक करून घेतलेला आहे. तर इथं आपला मोठा रवा असतो त्या पद्धतीचाच बारीक करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनेच मी हा सर्व कोंडा बारीक करून घेतलेला आहे. तर इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपला हा बारीक केलेला कोंडा काढून घेणार आहे मी. आणि आता आपल्याला हा माझा साधारण एक डब्बा भरून कोंडा आहे. तर त्यासाठी मी एक वाटी भरून ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. आपण रेग्युलर भाकरीला जे पीठ वापरतो तेच पीठ इथं वापरायचं आहे. तर एकदम साधी सोपी ही रेसिपी आहे. तर आपल्याला हे पीठ अगोदर पाणी घालून छान असं ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथं मला साधारण दोन ग्लास इतकं पाणी लागलेलं आहे. तर यामधील गाठी गुठळ्या पूर्ण अशा मोडून घ्यायच्या आहे आणि आपण पीठ शिजवताना यामध्ये गाठी होणार नाहीत यासाठी आपल्याला हे पीठ आधीच खाली गार पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, या पातेल्याने आपले हे पीठ एक पातेलं भरून झालेलं आहे. तर इथं मी याच पातेल्याने आपल्याला पाणी मोजून ठेवायचं आहे. त्यासाठी मी इथं कुकरच्या डब्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला त्या पातेल्यानेच व्यवस्थित पाणी मोजता येईल. त्यासाठी इथं मी तीन पातेले भरून पाणी घेणार आहे. तर ज्या पातेल्याने आपण हे पीठ मोजून घेतलेलं आहे तर त्याच पातेल्याने आपल्याला पाणी मोजायचं आहे. तर इथं पहा, मी गॅसवरती मोठं पातेलं ठेवलेलं आहे. तर याच्यासाठी पाणी भरपूर असं लागतं आणि त्यामध्ये कणी असते, त्यामुळं आपल्या कोंड्याची कणी असते बारीक, त्यासाठी आपल्याला पाणी भरपूर लागतं हे पापड्या शिजण्यासाठी. तर इथं मी बरोबर तीन पातेले भरून पाणी ठेवलेलं आहे. पाण्याच्या अंदाजानुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथं मी दोन चमचे भरून मीठ टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि इथं अर्धी वाटी भरून मी आपले पांढरे तीळ वापरलेले आहेत. तीळ ऑप्शनल आहेत. तर तिळाने आपली पापडी दिसायला खूप छान दिसते आणि टेस्टलासुद्धा खूप मस्त लागते. एक चमचा भरून इथं मी जिरे वापरलेले आहेत आणि एक चमचा भरून पापडखार आणि दोन ते तीन लसणाच्या गड्ड्या मी सोलून त्याचा ठेचून घेतलेले आहेत. लसूण अवश्य घालायचा आहे म्हणजे आपल्या या कोंड्याच्या पापडीला छान अशी खमंग टेस्ट येते. तर आपण हे व्यवस्थित एकदा हलवून घेऊया. तर इथे पहा, याच्यावरती झाकण ठेवून ह्याला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. इथं मला मी टेस्ट करून पाहिलं तर अगदी थोडं कमी वाटलं मीठ, म्हणून मी परत अर्धा चमचा यामध्ये मीठ घालून घेतलं. तर इथे पहा, आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण जे पीठ मोडून घेतलेलं होतं ते पीठ यामध्ये थोडं थोडं पळीने मी घालून घेते. अगदी थोडं थोडं घालायचं आहे म्हणजे यामध्ये गाठी गुटळ्या होणार नाहीत. तर इथं मी एका हाताने आता हा डब्यामधलं पीठ त्या पाण्यामध्ये ओतून घेते आणि एका हाताने मी व्यवस्थित असं हलवून घेत आहे पहा. तर या पद्धतीनेच आपला पळीचा हात व्यवस्थित हलवत राहायचा आहे म्हणजे त्यामध्ये गाठी गुटळ्या होणार नाहीत. तर एकसारखं हलवत आपल्याला यामधील गाठी गुटळ्या पूर्ण अशा मोडून घ्यायच्या आहेत. तर इथं तुम्हाला अगदी थोडंसं पातळ वाटत असेल पण नंतरनं हे शिजत आल्यानंतरनं थोडंसं घट्ट होतं. तर इथे पहा, मी मधून मधून याच्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं शिजवून दिलं. नंतरनं एकदा एकदा दोनदा आपण हे हलवून घेतलेलं आहे. मला हे पीठ पूर्ण शिजण्यासाठी अर्धा तास लागलेला आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल तर पिठाचा कलर चेंज झालेला आहे आणि आपल्या ह्या पिठाला साई आलेली आहे. इथपर्यंत आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे म्हणजे आपली पापडी अजिबात चिरणार नाही. तर आपलं पीठ शिजलेलं आहे. आता इथं मी उन्हामध्ये एक ओढणी हातरून घेतलेली आहे. तर त्यावरती आपल्याला ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही मदतीला कोणालाही घेऊ शकता म्हणजे पटापट आपल्या ह्या पापड्या तयार होतात आणि हे पीठ नंतर न घट्ट होतं, त्यासाठी मदतीला नक्की घ्यायचं आहे. तर इथे पहा, आम्ही इथं दोघीजणी मिळून पापड्या घालत आहोत. तर या पद्धतीने आपण पटापट अशा पापड्या घालून घ्यायच्या आहेत. तर एकदम खमंग टेस्टी अशा ह्या पापड्या तयार होतात. शेंगदाणे, भाकरी आणि भाजीसोबत एक नंबर असे लागतात ह्या पापड्या. तर या पद्धतीनेच मी ह्या सर्व पापड्या घालून घेतलेल्या आहेत. तर उन्हामध्ये छान अशा ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी मी ही ओढणी अशीच फॅनखाली रात्रभर सुकत ठेवलेली होती. तर नंतर ना इथे पहा, आता आपण ह्या पापड्या कशा निघणार तोच प्रश्न पडतो काही जणांना. तर यासाठी इथं या पद्धतीने आपण ह्या पापड्या काढून घ्यायच्या आहेत. आपण खाली एखादं कापड किंवा प्लास्टिक पेपर वाप टाकून त्याच्यावरती आपली ही ओढणी पालथी करून घ्यायची. नंतर ना त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे, थोडीशी भिजून द्यायची. नंतर ना थोडीशी वर ओढणी आपली अशी ओढून घेतली तर आपल्या ह्या पापड्या व्यवस्थित अशा मोकळ्या सुटसुटीत तयार होतात. तर इथे पहा, आपल्या एकदम मोकळ्या सळसळीत अशा पापड्या व्यवस्थित निघतात.
तर या पद्धतीने मी ह्या सर्व पापड्या काढून घेतल्या आणि नंतर न परत एक दिवस मी छान अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. तर इथे पहा आपल्या ह्या मस्त अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. एकालाही अजिबात चीर नाही किंवा एक एकही पापडी आपली तुटलेली नाही. तर इथं मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. दोन दिवस मी ह्या पापड्या छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. इथे पहा आपली पापडी एकदम मस्त खमंग आणि एकदम दुप्पट फुलणारी झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही या गव्हाच्या कोंड्यापासून नक्की या पापड्या करून पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इथे पहा मी तुम्हाला या सर्व पापड्या तळून दाखवले आहेत. तर इथे पहा, तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये एकदा या नक्की पापड्या करून पहा. तुम्हाला इथे दिसतच असेल आपली वाळलेली पापडी आणि एकदम तळलेली पापडी यामध्ये फरक दिसतच असेल. तर अगदी मस्त खमंग खुसखुशीत आणि दुप्पट फुलणारी आपली पापडी तयार होते. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.